आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार माध्यमांचं या ठिकाणी मी मनाप्रमुख स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टी म्हणून ऐंशी नगरसेवक आणि महायुती म्हणून सत्यान्न नगरसेवक निवडणुकीवरून आवपूर्वचं यश भारतीय जनता पार्टीला आशीर्वादांना मिळालेलं आहे या निवडणुकीचं वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार राणा दादा आणि भारतीय जनता पार्टी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सुरुवातीलाच मला धाराशिव जिल्ह्यातील जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे आणि शब्द द्यायचा आहे की ज्या कारणासाठी आपण भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला निवडून दिलेला आहे बद्दल आम्ही शब्द दिला आणि त्याच्या बरोबरीने परिषद आहेत आणि जनतेची सेवा असताना प्रशासन जे आहे ते अतिशय गतिमान करण्याची आम्ही जबाबदारी स्वीकारलेली आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या दरम्यानच या बाबतीमध्ये आपण सर्वजण बघू शकता की जनतेने प्रचंड विश्वास महायुतीवरती टाकलेला आहे महायुतीवरती विश्वास टाकत असताना आठ पैकी चार ठिकाणी भारतीय जनता पार्टी चार ठिकाणी शिवसेना अशा पद्धतीने पूर्ण शंभर टक्के यश हे महायुतीला मिळालेलं आहे येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणूनच सकारात्मकतेने काम करण्याची आमची सर्वांची आम्ही जी निवडणूक लढलोय काय काय करणार हे कागदावरती व्यवस्था देखील जे काही लढलं गेल्या काही महिन्यांपासून सर्वांनी सर्वांना जे निषेध केलं ते त्यांना परंतु जनतेने जी आम्हाला Não volta. याबाबतीमध्ये काम करतील आपण हे लिंकी ठरवलंय नगरप्रिष

मंजुरी घेणं आणि वय प्रकल्प मार्गी लावण्यासाठी वेळोवेळी सहकार्य करणार हे आदरणीय नरेंद्र मोदी जे केलंय त्यांच्याबरोबरीने नेते असतात त्यांच्या काही अपेक्षा असतात आकांक्षा असतात आणि त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत असतं आम्ही प्रयत्न केला परंतु नगर परिषदच्या वेळेस काही ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण लढत करावी लागली येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस आम्ही समन्वय अधिक चाल राखण्याचा प्रयत्न करतो येणाऱ्या कामाच्या शब्दाने आव्हान काय म्हणजे आदरणीय देवेंद्रजीने आपल्या राज्यामध्ये विकासावरती जो पूर्ण फोकस केलाय म्हणजे बाकी दहा गोष्टी जरी झाल्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडतात परंतु मुंबईपासून अगदी आपल्या पर्यंत आदरणीय देवेंद्रजींचा पूर्ण जो फोकस आहे केंद्रबिंदू जो आहे तो विकास आणि आर्थिक विकास प्रत्येक आपल्या राज्यातल्या नागरिकापर्यंत मग वाढीसाठी काय करता येईल याच्यावर त्याचा जो भर आहे माझं मत आहे की तो विश्वास जो आहे देवेंद्रजीने दिलेला विश्वास हे सगळ्यात मोठं महत्वाचं कारण आहे आव्हानं आता आवाज शोषण तर विकास काम करताना आव्हानं अशी मोठी नाहीये सगळ्यांनी सकारात्मकतेने काम केलं आता मी म्हटल्याप्रमाणे जलद गतीने सर्व आव गोष्टी होती आपल्याला आपल्या स्वप्नातलं धाराशिव जर लवकर करायचं असेल मी म्हटल्याप्रमाणे दररोज पाणी धाराशिव शहरात यावं पुढच्या टप्प्यात चोवीस तास पाणी यावं आपलं शहर हे बगिच्याच शहर म्हणून ओळखलं जावं आपल्या शहरामध्ये साफसफाई असावी रस्ते चांगले असावे नाल्या वगैरे साफ योग्य वेळी केल्या जाव्या पत्रे नीट असावे या अतिशय मूलभूत गोष्टी ज्या नागरिकांना पाहिजेत त्या व्यवस्थित करण्यावरती आपण भर ठेवू आणि मला नाही वाटत काही विशेष अडचणी येईल आणि अडचण जर आली असं अडचणीचं काय करायचं ते आपल्याला माहिती भुहेरी गटाचा प्रकल्प पुढे चालेल का काय अडचण येतो गेल्या आठवड्यामध्ये नागपूरला त्याची बैठक घेतली आपण वीएनआय मी एमजेपीचे लोक आणि त्यांना घेऊन तिथे पण तुळजापूर नाही आपण त्या प्रक्रियेची पूर्ण छानबी लोक गरज पडली दुरुस्ती करणार आहोत धाराशिव करणार दादा धाराशिव शहरात दादा दादा काय थोडा पाठिंबा त्याच्या अंतर राह प्लीज मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही एक आठवड्यामध्ये आणि दहा दिवसामध्ये

Tchau, tchau. रस्ता पाणी साफसफाई आपला कचरा करणं येऊ शकत कारण मुलांचं भविष्य जे आहे नगरपरिषद शाळेमध्ये ज्या सुविधा त्यांना उपलब्ध होत नाही त्या नगरपरिषद शाळांसाठी काय उपलब्ध दहा दिवसानंतर ना जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये नेहाने त्याचं उत्तर देतील तुम्हाला की नेमकं काय करणार आहे ठीक आहे मला वाटतं काही मेजर नसेल तर काय काय नगरपालिकेत गेलो त्याची बिल्डिंग नगरपंचायतीचे कार्यालय सुद्धा आपल्या सूचना सुंदर आहे गरजेचं नाही बिल्डिंग बी सुवस्था असत काही कसं नाही आहे की बऱ्याचदा आपण निवडून आल्यानंतर की आपण कुठे गुद्धदारी करणार नाही त्याच्यावर हे होणार नाही आम्ही फार हे आश्वासन दिले जातात <गणागे> ज्यांनी जे आश्वासन दिलं असेल ना ते पाळलं जाईल अशी काही काळजी करू नका आणि तुम्हाला मात्र परत एकदा मी सांगतो की तुम्ही लोक देखील कुठली तरी जबाबदारी स्वीकारा आता हे कार्यालयाचं जे बोलला ना ती जबाबदारी तुम्ही स्वीकारावी अशी माझी विनंती आहे आजच आपण ठरू पहिली जबाबदारी स्वीकारायची काळापासून त्यांचं आहात ही जबाबदारी आता तुमच्यावरती दिली आहे आणि बिलकुल करू काही नाट्यग्रहाचं माझी विनंती आहे आम्ही नक्की हे करू परत एकदा मी आपल्या माध्यमातन जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी जो प्रचंड विश्वास ठेवलाय त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि त्यांना आश्वासित करू इच्छितो की जे काही त्यांच्या मनामध्ये आहे ज्या अपेक्षेने त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलंय अपेक्षा निश्चितपणे पूर्ण करू त्या बाबतीमध्ये नियोजनबद्ध पारदर्शकपणे पुढच्या काही दिवसामध्येच आम्ही जे काही करणार आहोत ते जनतेसमोर मांडतो आपल्या सर्व पुढच्या वर्षी म्हणतो <laughs> आपल्या सर्वांचे परत एकदा मी मी आभार मानतो आणि फॉर्मल आभार गायस सर्वांचे आभार व्यक्त करायचा या दौघवी देशाबद्दल दाराशिव जिल्ह्यातील जनते जे, जे, जनतेचे आमचे नेते आदरणीय राणा जगदीश पाटील साहेब जिल्हाध्यक्ष दत्ताभू ठाकूर साहेब विश्वराजी पाटील साहेब मल्लारदा सर्व नेते मंडळीचं मनापासून